बाबा हम्म आज बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीय खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी हे परवाच जो भारतीय जनता पार्टीचा आमचा सदस्य नोंदणीचा जो मेळावा झाला त्याच्यामधला हा विषय आपण मांडत आहात पक्ष दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम चालू आहे सभासद नोंदणी चालू आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात राज्यभरामधील लोकांनी महायुतीला समर्थन दिलेलं आहे त्यामुळं आमच्या तिन्ही पक्षांकडं लोकांचा थोडासा ओढा वाढलेला आहे कल वाढलेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आता मी नावं कुणाची घेणार नाही आहे परंतु खूप मोठ्या प्रमाणात चांगले वरिष्ठ असणारे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत यासंदर्भातच मी आमचे प्रदेशाध्यक्ष असणारे बावनकुळे साहेब आणि आमचे नेते चंद्रकांत दादा यांच्याशी त्या दिवशी चर्चा केलेली होती जो दादाने आपल्या भाषणामध्ये विषय मांडला आणि लवकरच मुंबई या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांचंही वेळ घेऊन या सर्व नेते मंडळींचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल जेणेकरून भविष्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आणखीन मोठ्या प्रमाणात वाढेल याचा मला विश्वास आहे